नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ लेट आहे बट एक महत्त्वाची अपडेट तुम्हा सर्वांना द्यायची आहे. तर ती अपडेट म्हणजे काय, तुमच्या या ठिकाणी ज्या एक्झामची तुम्ही वाट पाहत होतात, तर जी वॉर्डनची एक्झाम आहे ती तुमची जी एक्झाम आहे त्याचं वेळापत्रक प्रकाशित झालेलं आहे किंवा समाज कल्याणमध्ये जी काही भरती निघालेली आहे त्या सर्व पदांचं वेळापत्रक या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर सगळी माहिती पाहून घेऊयात. त्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे काय, ही पोस्ट वगैरे क्रॅक करण्यासाठी सगळ्या नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, ते सुद्धा माझ्याकडून हस्तगत करून घ्या. माझा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर बघा, सरळ सरळ मुद्द्यावर येतो. तुमची परीक्षा चार मार्चपासून ते एकोणीस मार्चमध्ये होणार आहे, म्हणजे पर्यंत त्या दिवसामध्ये होणार आहे. स्टार्टिंग तुमची गृहपाल या पोस्टपासून सुरू होणार आहे किंवा त्यांची सर्वप्रथम एक्झाम या ठिकाणी असणार आहे. तर चार मार्चला, त्यासोबत चार, पाच, सहा, जवळपास सात तारखेपर्यंत, म्हणजेच पहिल्या शिफ्ट सात तारखेच्या पहिल्या शिफ्टपर्यंत जे पेपर्स आहेत ते सगळे गृहपालच्या आहेत, अधीक्षक महिलाच्या, आलं लक्षात. त्यानंतर वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षकच्या, त्यासोबत गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण त्याच्यामध्ये. म्हणजे असं नाही आहे की गृहपाल अधीक्षकचं एकाच ठिकाणी सगळ्यांच्या परीक्षा होतील असं नाही आहे, वेगवेगळं आहे. अगोदर महिला संवर्गातील, त्यानंतर सर्वसाधारण, त्यानंतर पुढे पाहूयात. तर बघा व्यवस्थित पाहून घ्या. त्यानंतर परत सर्वसाधारणच्या अकरा मार्चपर्यंत होतील. त्यानंतर बारा मार्चला परत समाज कल्याण निरीक्षक आणि लघुश्रेणी उच्च श्रेणी बारा मार्चला असेल तीन शिफ्टमध्ये. त्यानंतर परत समाज कल्याण निरीक्षकाच्या सतरा आणि अठरा मार्च एकोणीस मार्चपर्यंत असतील. अशा पद्धतीने जवळपास किती एकोणीस तारखेपर्यंत, चार मार्चपासून एकोणीस तारखेपर्यंत तुमच्या या ठिकाणी ज्या पेपर्स आहेत ते होणार आहेत. तर आजपासून तयारीला लागा. जो काही वेळ तुमच्याकडे आहे, मिनिमम एक महिनाभर म्हटला तरी चालेल, एक चांगला वेळ आहे. कारण का कधी कधी काय करतात ते फक्त आणि फक्त तुम्हाला एक सात दिवस चौदा दिवस अगोदर कळवतात आणि एक्झाम घेतात. तर तसं नाही झालेलं आहे. या ठिकाणी एक चांगली संधी आहे. माझ्याकडे पूर्ण मटेरियल आहे, ज्यांना कोणाला हवं असेल कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी मिळवून देईन. तर ही होती महत्त्वाची अपडेट. जास्तीत जास्त मुला मुलींसोबत शेअर करा ज्यांनी कुणी अर्ज वगैरे केला असेल. तर बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.